नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं. आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार.
नवी लाट. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इम्रान. समाजवादी पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी मिळाल्यापासून सय्यद नफीस सय्यद शफीक यांनी आपल्या अथक परिश्रम, आक्रमक नेतृत्वशैली आणि जनतेशी थेट नाळ जोडणाऱ्या भूमिकेमुळे बुलढाणा जिल्ह्यात समाजवादी पक्षाला नवी ओळख, नवा दम आणि नवी दिशा दिली आहे. सय्यद नफीस यांनी पदभार स्वीकारल्यानंतर थेट रस्त्यावर उतरून प्रशासनाच्या दारात ठोक ठोकून निवेदन देत गोरगरीब, शेतकरी, बेरोजगार आणि पीडित नागरिकांसाठी लढा उभारला. त्यांच्या नेतृत्वात झालेल्या आंदोलने, जिल्हाधिकारी कार्यालयासमोरचे निषेध तसेच अन्यायग्रस्तांसाठी चालवलेली सततची धडपड यामुळे समाजवादी पक्षाचे नाव जिल्ह्यातील प्रत्येक गावात पोहोचले आहे. सय्यद नफीस यांच्या नेतृत्वात पक्षाची भूमिका केवळ निवेदनापुरती मर्यादित राहिली नाही, तर ती जनतेच्या न्यायाच्या लढाईचे शस्त्र बनली आहे. अनेक वेळा प्रशासनाने दुर्लक्ष केलेल्या प्रश्नांवर त्यांनी ठामपणे आवाज उठवला. रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य यांसारख्या मूलभूत गरजांपासून ते पोलिसांच्या अन्यायापर्यंत सय्यद नफीस यांनी कुठेही तडजोड केली नाही. त्यांच्या नेतृत्वाखाली समाजवादी पक्ष बुलढाणा जिल्ह्यात खऱ्या अर्थाने जनतेचा पक्ष म्हणून उभा राहत आहे. आज प्रत्येक गावात समाजवादी कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढलेला दिसतो आणि त्यामागे आहे सय्यद नफीस यांची धडाडीची, आक्रमक आणि निष्कपट जननायक वृत्ती. अन्यायाच्या विरोधात लढा देणं हेच आमचं धर्म आणि कर्तव्य आहे. सय्यद नफीस सय्यद शफीक त्यांच्या नेतृत्वाखाली बुलढाण्यात समाजवादी पक्ष आता संघर्षाचा पर्याय नाही, तर जनतेचा विश्वास बनत चालला आहे. सय्यद नफीस यांच्या कार्यपद्धतीने आणि आक्रमक भूमिकेमुळे जिल्ह्यात राजकीय समीकरणेही हलू लागली आहेत. कारण आता लोक म्हणू लागले आहेत, जर अन्यायाविरुद्ध आवाज द्यायचा असेल तर तो समाजवादी पक्षच देईल.